नमस्कार. आपला विषय आहे वारी, एक थेरपी. आत्ता आपल्या आसपास नाही सगळीकडे वारीचं वातावरण आहे. आपल्या आसपासची कित्येक माणसं वारीला गेली असतील किंवा आपल्या आसपासची थोडी माणसं एक आपण आपण किंवा आपली मा जवळची माणसं एका दिवस आपण वारीला जाऊन भेट देऊन येतो. तेवढाच एक तासभर असू दे, एक दहा मिनटं असू दे, तेवढाच वारीत आपण चालण्याचा, तिथलं वातावरण बघण्याचा आपण आनंद घेतो आहे. आणि ह्यात आता वारीत आपण जाणारी माणसं बघितली नाही, शक्यतो जास्त करून मध्यमवर्गाची गरीब लोक असतील. पण आपण विचार केला आहे का, साधारण आप तीन हजार रुपये महिना इन्कम असू दे किंवा तीन करोड रुपये पर महिना इन्कम असू दे, आपल्याला जास्तीत जास्त आपण स्वतःसाठी किती वेळ सुट्टी काढू शकतो किंवा स्वतःसाठी फिरायला इकडं जायचं असलं किंवा कुठल्याही आपण पाहुण्यापैकी किती जास्तीत जास्त वेळ काढू शकते? पाच दिवस लई एखाद्या वेळी जास्त दिवसात नसतं तर आपण एखादा महिना किंवा हे जास्त वेळ ॲडजस्ट करू शकतो. पण असं कधी वीस दिवस, पंचवीस दिवस, तीस दिवस आपल्याला कधी सुट्टी मिळणार आहे? शक्य नाही. पण जी लोकं आहेत ती वारीला येणारी, नियमित येणारी लोकं, ते हमखास दरवर्षी वीस दिवस, तीस दिवस चालणारी ती वारी आहे, ते हमखास त्याला सुट्टी काढते, त्यांनी जाते ती. म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्याला त्यांनी वळण लावून घेतले की बाबा आपल्याला आयुष्यात आपल्यासाठी स्वतःसाठी एवढा वेळ आपल्याला काढायचा आहे. आणि ह्या वारीचं अनेक फायदे आहे ती. आपण त्याला देवाच्या दृष्टिकोनातनं बघा किंवा शरीराच्या दृष्टिकोनातनं बघा, कुठल्याही दृष्टिकोनातनं बघा, पण त्याचं फायदे ते. आता मानसिक फायदं त्याचं बरंच आहे ते. आता आपण सगळेजण जाते, आपल्याला एक तासभर बघून मिळते, पण वारी करणाऱ्यास मानसिक फायदा काय होईल आपण बघा. त्याच्यामध्ये आपल्याला आध्यात्मिक समाधान आणि शांती भेटते. आप दाद्या लोकांना ओढ लागली असते विठ्ठलाच्या दर्शनाची. कधी एकदा जातो त्या पांडुरंगाचं चरण स्पर्श करतो, त्याचं दर्शन होते आणि त्यात ती ओढ आणि ते दर्शन झाल्यानंतर जे समाधान मिळते, ते समाधाना त्या समाधानाला मिळणारी मनशांती इतकी अप्रतिम असत्या, ते आपण ते इने इमॅजिनेशन करू शकत नाही. जो वारी करतो आहे ते कदाचित तोच एक ते समाधान मिळवू शकते. आपण फक्त काय पाच मिनटासाठी जायचं, बघायचं, त्यात पुरता व्हिडिओ काढायचा, फोटो काढायचा, एवढंच त्यात करू शकते. आणि त्या वारीत चालताना ते असणार का नाही एक सामूहिक एकोपा आणि बंधुत्व त्यांच्यात निर्माण होते. आता लाखो वारकरी आपण हे ड्रोनच्या व्हिडिओतनं आता बघतो, इतकी मुंग्यांसारखी गर्दी असते, एवढी हजारो लाखो लोक रोज चालत असते, ती एकमेकाच्या बरोबर चालत असते, एकमेकात ती इतकं रमून जाते ती की त्यांची स्वतःची एकत्र येऊन सुखदुःख वाटून घेते ती, एक एकतेची भावना निर्माण होते, एकमेकांना ती मदत करते, ती हे जी भाजी त्याला देते ती किंवा त्याची एखादी वस्तू त्याला देते ती एक. आणि त्यासनं ताण, त्यांच्या डोक्यात असणारा तणाव आणि निगेटिव्ह भावना सगळ्या संपून जाते त्या. की दररोजचं ती आपल्या आयुष्यात रोज ताणतणाव चालू आहे. तुम्ही गरीब असा, मध्यमवर्गीय असा, श्रीमंत असा किंवा अब्जाधीश असा, तुमच्या आयुष्यात तणाव हा शंभर टक्के थोडा का होईना तो असणार आहे. आणि वारीत जाणाऱ्या लोकांच्या डोक्यातून तो ताणतणाव रोज विसरून जातील. आणि ती रोज भजन कीर्तन ते त्यांचं रिंगण असतं आहे, त्यातनं ते त्यातनं ते बरंच ही फायदा होते.
त्यांच्याकडे धैर्य आणि सहनशीलता वाढते. आता वारीचा प्रवास काय हा एक समान सलग नाही, सपाट मा रस्त्यानं चालणार आहे ती किंवा समजा वातावरण म्हणजे पूर्ण कोरडं राहणार आहे, थंडीचं राहणार आहे असं काही नाही. ऊन येतं आहे, वारं येते, पाऊस येतो आहे, चढ येतो आहे, उतार येतो आहे, पण ते ते चालत राहते, ती ते पूर्ण करते. ह्याच्यामुळे त्यांच्याकडं का नाही धैर्य ॲटोमॅटिक त्यांच्या आयुष्यात येतं आणि ते हे केल्यास सहनशीलता, जसं येईल त्याला ॲडजस्ट करायची सहनशीलता त्यांच्यात हे होत्या. आता त्यांच्यात आत्मचिंतन आणि आत्मशुद्धीसुद्धा होत्या वारीमुळं. आत्मचिंतनासाठी आपण घरात किती जरी म्हणलो का नाही तरी आपण स्वतःसाठी वेळ काढू शकत नाही पाच मिनटं दहा मिनटं, पण तिथं आपण एकटं असतो आहे किंवा आपल्याबरोबरची थोडी माणसं असतील, आपण बरंच स्वतःसाठी वेळ आपल्या चुकांची जाणीव होत्या वारीतल्या लोकांसनी. आता असंच बोलताना ह्याचं त्याचं ऐकून आपल्याला जाणवतं आहे की वारीतल्या लोकांना जाणवतं आहे की आला आपलं इथं चुकलं आहे किंवा आपण त्यासाठी चूक सुधारण्यासाठी काय प्रयत्न करू शकतो, हे कोणाचा अनुभवत नाही ते शिकून जाते. ती त्यासनी ते आत्मशुद्धीचा अनुभव येतो आहे. कदाचित हे शब्द जरा अवघड आहे ते, मी पण ती ए आयवरून काढली ती, पण भारी वाटते. तसंच शारीरिक फायदा पण त्यासनी भरपूर होत असेल. आता वारीचा प्रवास इतका मोठा प्रवास आहे, त्यात चालण्यातनं आपण रोज म्हणतो व्यायाम करायचा, पहाटे पाचला उठायचं, पण कित्येक वेळा कित्येक वेळा बऱ्याच जणांना शक्य होत नाही. पण त्या वारीत लोकं सकाळी लवकर उठते, ती चालायला लागते, ती त्यांचा रोजच्या रोज नियमित व्यायाम होते. चालणं, चालायचं तर रोज किलोमीटर चालायचं असते, पळायचा ते रिंगण असते त्यातनं पळते ती, त्याच्यामुळे त्यांचं स्नायू बळकट होते, ती शरीरात लवचिकता येत्या, त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढत्या की मोकळ्या हवेत शक्यतो वारीच्या ह्याच्यात वाहनाच्या बऱ्याच अंशी लय कमी वाहनं असते ती, त्यामध्ये मोकळ्या हवेत चालणं त्यांचं ते कष्ट आहे त्या म्हणजे रोज सवय नसते चालायची, पण त्यातून ते कष्टानं ते चालते ती, त्याच्यामुळे त्यांचं शरीरातलं रक्ताभिसरण चांगलं होतं आहे. मोकळ्या हवेत चालल्यामुळे स्नायू बळकट होते, ती व्यायाम होते, त्याच्यामुळे साहजिक त्यांची रोगप्रतिकारक शरीर शंभर टक्के वाढत्या, पचनसंस्था सुधारत्या. व्यायाम केल्यामुळं ह्याच्यामुळं पचनसंस्था सुधारत्या, शरीरात ऊर्जित ऊर्जित वाढ होत्या. म्हणजे आपण व्यायाम केला तसं आता आपण एखादा तास जर व्यायाम केला तर आपल्या शरीरात ऊर्जेची वाढते, ते कंटिन्यू ते चालते ती, त्यामुळे त्यासनी शरीरात बरीच ऊर्जा वाढत्या. सगळ्यात महत्त्वाची झोप. माझं एक वाक्य आहे, जो ज्याला समाधानाची जिथं पाहिजे ज्या पाहिजे त्यावेळी ज्याला झोप लागते का नाही, सगळ्यात सुखी आणि समाधानी माणूस आहे. आणि वारीत शंभर टक्के लोकांना समाधानाचीच झोप लागत असणार आहे, कारण की रोज इतकं चालायचं, गप्पा गोष्टी करायच्या, मन एकमेकासंग मोकळं करायचं, बोलणं चालायचं, अनोळखी लोकांसोबत बोलल्यामुळं त्यांच्याबरोबर प्रवास केल्यामुळं त्यासनी एक चा चांगला एक्सपिरियन्स येतो आहे, चांगलं मन समाधान होतं आहे आणि त्याच्यामुळे त्यासनी झोप शंभर टक्के चांगली लागत असणार आहे. आणि सगळ्यात गोड माझा आवडीचा विषय, मला झोप आवडते म्हणून एक चांगली उत्तम प्रकारे झोप. ही वारी ही अशी गोष्ट आहे ज्याला जी पाहिजे त्यांना ते लुटावं. म्हणजे कोणाला आरोग्य पाहिजे त्याला आरोग्य मिळतं आहे, ज्याला समाधान पाहिजे त्याला समाधान मिळतं आहे, समजा फोटोग्राफी ज्याला करायचं त्याला चांगलं उत्तम फोटो काढायला मिळते ती. ज्याला व्यायामाचा आनंद आहे त्याला व्यायाम होतो आहे. हौसेच्या लोकांसाठी जे आता जे आता बरेच जण आपण सेल्फीसाठी किंवा फोटोशूटसाठी पण जातो, त्या पण वारीत असं आपल्याला पण मिळतेच की आपण प्रत्यक्ष आणि वारीत कदाचित पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनापेक्षा प्रवास मोठा जो चांगला जो उत्तम जे असणार आहे का नाही, तो वारीतला प्रवास आहे. कारण की तिथं देवापेक्षा देवाला जाणारी माणसं हे यांच्याकडनं आपल्याला बरंच शिकायला मिळते. किती त्यांच्या चेहऱ्यावरचं भाव असते ते आपण त्यांच्या अनेकांच्या स्टोऱ्या ऐकतो आहे. कदाचित कोणाच्याबरोबर ते आपण जर बसलो ना, ते त्यांचा अनुभव सांगते ती. मोठा अनुभव आहे तो. आणि आयुष्याला कलाटणी देईल का नाही माहिती नाही, पण आयुष्य जगायला सुंदर बनवणारा हे वारी एक एक्सपिरियन्स असू शकते आणि एक थेरपी आहे. कारण की सगळ्यांना शक्य नाही ना हे एवढा वेळ स्वतःसाठी काढणं, हे होणं, प्रत्येकाच्या परिस्थितीची अडचण आहे. पण वारीत ही लोकं काढते ते आणि त्यांच्या आयुष्यातली ती वर्षाची थेरपी तयार होत्या आणि ते वर्षभर त्यांचं त्या वारीत, त्या वारीच्या आनंदात, वारीच्या अनुभवात सगळं रंगून जातं आहे आणि कितीतरी चांगला अनुभव मिळते सगळ्यासनीच.